तलावर सांगत असताना ते वेगळं, साधू संतांचं जीवन उद्दिष्ट वेगळं आणि सर्वसामान्य माणसाचं जीवन उद्दिष्ट वेगळं. आता थोडं तुम्हाला पटेल असं बोलतो. भगवान परमात्म्याचा व्यवसाय वेगळा, साधू संतांचा व्यवसाय वेगळा आणि सर्वसामान्यांचा व्यवसाय वेगळा. आता एकदम खाली येऊन बोलतो, भगवान परमात्म्याचा धंदा वेगळा, साधू संतांचा धंदा वेगळा आणि सर्वसामान्य माणसाचा धंदा वेगळा. देवाचा धंदा कीर्तनातून सांगता येतो, साधू संतांचा धंदा कीर्तनातून सांगता येतो. माणसं काय काय धंदे करील हे कीर्तनातून सांगता येत नाही. विठाला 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 विठाला. बऱ्याच वेळेला आमचे महाराज मंडळी जेव्हा पांढरे शुभ्र वस्त्र धारण करून कीर्तनाकरता निघतात ना, तर बरेच लोक आमच्यावर जळकुटीपणा करतात, जळतात बरेच लोक. बघा बघा कसे दिसतायत बगळ्यासारखे, बघा ना निघाले धंद्यावर. अरे हो, आम्ही धंद्यावरच निघालो. तुम्हाला वाटतं ना आमचा धंदा धंदा आहे आमचा, आम्ही धंद्यावरच निघालो. आम्ही कोणाच्या बापाचं खात नाही, आमचा देव आम्हाला देतोय. विठाला विठाला विठाला. महाराज, धंदा या शब्दाचा नेमका अर्थ काय होतो? एकच गोष्ट वारंवार करणे त्याचं नाव आहे धंदा. माता माऊल्यांकडे बघा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत सारख्या घरातले कामं करत असतात, घरकाम त्यांचा धंदा. पुरुष मंडळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतीतले कामं करत असतात, शेतीकाम त्यांचा धंदा. आणि बापाच्या जीवावर रिकाम टेकडा जो कोणी फिरत असेल गावात कुत्रे मारत, आईत खाऊ त्याचा धंदा. प्रत्येकाचा धंदा ठरलेला आहे. कसा? कापड फाडून शिवत बसला टेलरिंग त्याचा धंदा, वायर तोडून जोडीत बसला मेकॅनिक त्याचा धंदा. प्रत्येकाचा धंदा हा ठरलेला असल्यामुळे आमचाही धंदा ठरलेलाच आहे. काय धंदा आहे आमचा महाराज? भगवान परमात्म्याचा धंदा सांगत असताना असं सांगितलं जातं की भगवान परमात्म्याचं एकच काम, युगानुयुग या भूतलावर अवतीर्ण होणं आणि अवतीर्ण होऊन मात्र आपलं कार्य करणं आणि धर्माची संस्थापना करणं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. थोडा कमी करा ऐकू.
अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. भगवान परमात्म्याने भक्तांचं रक्षण केलं आणि दुष्टांचा संहार करण्याकरता भगवान परमात्मा या भूतलावर आले. कसा? घेऊन या चक्र गदा, घेऊन या चक्र गदा,
घेऊनिया चक्र गदा, घेऊनिया चक्र गदा,
आची धंदा करीतो, आची धंदा करीतो पायापाशी भक्ता
पायापाशी आचे धंदा करीतो, आचे धंदा करीतो, राखे पायापाशी, राखे पायापाशी.
अरे दुष्टांचा संहार करण्याकरता भगवान परमात्म्याने जी आयुध धारण केली ना, त्यामध्ये शंख आहे, चक्र आहे, गदा आहे, पद्म आहे. आणि म्हणून भगवान परमात्म्याचा हा धंदा ठरतो. भगवान परमात्मा धर्माची संस्थापना करतो. पण महाराज, मग सर्वसामान्य माणसाचा काय धंदा? विको कमी करा. सर्वसामान्य.